मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग किंवा लक्ष वेधून घेणारा मतदारसंघ कोणता? अर्थात तुम्ही चटकन उत्तर द्याल बारामती. निश्चितच बारामती हा मतदारसंघ सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग किंवा लक्ष वेधून घेणारा ठरणार आहे, कारण या मतदारसंघामध्ये पारंपरिकरित्या पवार कुटुंबाचं वर्चस्व राहिलेलं. आता पवार कुटुंबाचं वर्चस्व म्हणता येणार नाही, कारण अजितदादा बाहेर पडलेले आहेत आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर दावा टोकून ते भाजपसोबत सत्तेत आहेत. अजितदादांनी बारामती मतदारसंघ जिंकून घ्यायचा असा पण केलेला, तर दुसऱ्या बाजूला भाजपनेही आपली सगळी ताकद ही बारामती मतदारसंघावर लावलेली आहे. लोकसभा निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीत, त्यापूर्वी म्हणजे साधारण अजून 6 महिन्या अगोदरपासून भाजप या मतदारसंघावर लक्ष केंद्रित करून आणि आवश्यक त्या सगळ्या गोष्टी भाजपकडून होत आहेत. अशा वेळेस हा मतदारसंघ कोणाच्या मागे उभा राहणार हा प्रश्न आहे आणि म्हणून मित्रांनो हा मतदारसंघ इंटरेस्टिंग झालेला आहे. आणि त्यातच आता शरद पवार यांच्या कन्या आणि शरद पवार गटाच्या खासदार supriyasule यांनी एक घोषणा केली. त्या म्हणाल्या की आता याचे पुढचे 10 महिने म्हणजे आजपासून पुढचे 10 महिने मी बारामतीमध्ये तळ टोकून राहणार आहे, मी कुठेही दौरे करणार नाहीये. इतकंच नाही तर पुढे जाऊन supriyasule म्हणतात की ज्यांना आईला भेटायचंय, बायकोला भेटायचंय त्यांनी बारामतीत या, म्हणजे आपल्या कुटुंबाला उद्देशून त्या या म्हणतायत. याचा अर्थ काय मित्रांनो? याच supriyasule काही महिन्यांपूर्वी बोलल्या होत्या की बारामतीमध्ये मला अजूनपर्यंत कधी आव्हानच मिळालं नाही. आज त्या supriyasule आव्हान समोर दिसत असताना त्यांनी धसका घेतला आहे का? मग हा धसका नेमका कोणाचा असेल? मंडळी नमस्कार, मी आबा माळकर, आपण पाहतात lakshyavedh. बारामती मतदारसंघ हा अतिशय इंटरेस्टिंग असा मतदारसंघ होत चाललेला आहे. बारामतीमध्ये पवार कुटुंबाचं वर्चस्व नष्ट करायचं असा चंग भाजपने बांधलेला आहे. बारामती मतदारसंघ हा नेहमीच पवार कुटुंबाच्या मागे उभा राहिला.
लोकसभा निवडणूक असेल तर आतापर्यंत शरद पवार तिथे निवडून येत होते, त्यानंतर त्यांच्या कन्या supriyasule तिथून निवडून आल्या. यावेळेस मात्र भाजपने काहीही करून बारामतीमध्ये आपला उमेदवार निवडून आणायचा असा चंग बांधलेला आहे आणि त्यासाठी साधारण 6 महिन्यां अगोदरपासूनच भाजपने तिथे फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे. भाजपचे अनेक नेते बारामतीमध्ये वारंवार सभा घेत असतात, कार्यकर्त्यांना भेटत असतात. मग त्या चंद्रशेखर बावनकुळे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, इव्हन केंद्राच्या प्रभारी निर्मला सीतारामन असतील. अशा तऱ्हेने भाजपने बारामती मतदारसंघाबाबत आपली रणनीती स्पष्ट केली की काही करायचं पण बारामती मतदारसंघ हा सोडायचा नाही. त्यातच मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि अजितदादा काही आमदारांसह सत्तेत आले आणि त्यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेसवरही दावा ठोकलेला. नुकताच ajitpawar यांनी शिरूर मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना इशारा दिलेला की तुम्ही निवडून कसे येता मी बघतो. त्याचबरोबर मित्रांनो, ajitpawar यांनी आपलं सगळं लक्ष हे बारामती मतदारसंघावर केंद्रित केलेलं आहे. ajitpawar Bhajap सोबत आहेत आणि ही अर्थातच शरद पवार गटासाठी धोक्याची घंटा आहे. यापूर्वी supriyasule यांना त्याबाबत विचारलं गेलं, त्यावेळेस supriyasule म्हणाल्या की बारामती मतदारसंघामध्ये मला अद्याप आव्हानच मिळालं नाही, आता माझ्या विरोधात कोणीतरी सशक्त उमेदवार उभा राहणार आहे, लढायला मजा येईल. याचा अर्थ काय मित्रांनो, की आतापर्यंत बारामती मतदारसंघ हा supriyasule यांच्यासाठी केक वॉक होता, पण आता मात्र ती परिस्थिती राहिलेली नाहीये आणि अजितदादा हे भाजप सोबत आलेले आहेत, त्यामुळे दुहेरी आव्हान सध्या supriyasule यांच्या पुढे आहे. एका बाजूने भाजपचं तर दुसऱ्या बाजूने अजितदादा. मध्यंतरी बातमी आली की त्या मतदारसंघात अजितदादा यांच्या पत्नी supriyasule यांच्या विरोधात उभ्या राहतील. त्यावेळेस supriyasule यांनी थेट प्रतिक्रिया देणं टाळलं होतं, पण त्या म्हणाल्या होत्या की तुल्यबळ प्रतिस्पर्धी असेल तर मजा येईल. म्हणजेच supriyasule यांनाही हे आता मान्य झालेलं आहे की काही करून दादा या मतदारसंघात आपला उमेदवार उभा करणार आणि त्याला निवडून आणण्यासाठी जीव की प्राण. मंडळी, नुकत्याच ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये बारामती मतदारसंघातील ग्रामपंचायतीत ajitpawar यांनी वरचष्मा मिळवला.
ajitpawar यांचे अनेक ग्रामपंचायतीमध्ये सरपंच झाले. ह्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली की बारामती मतदारसंघावर ajitpawar यांचा जबरदस्त पगडा आहे, जबरदस्त होल्ड आहे आणि ही खरं म्हणजे सुप्रिया सुळे यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. मध्यंतरी अशाही बातम्या होत्या की सुप्रिया सुळे यावर्षी कदाचित बारामती मतदारसंघामधून निवडणूक लढणार नाही, पण आता मात्र सुप्रिया सुळे यांना महाराष्ट्रात कुठेही सुरक्षित मतदारसंघ न मिळाल्यामुळे कदाचित असेल, पण त्यांनी बारामतीमधून लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे की येस, धोका आहे आणि तो धोका टाळण्यासाठी जीवाचं रान करावं लागणार. बारामती मतदारसंघ हा केक वॉक ते थेट बारामती मतदारसंघ हा धोका, हा जो बदल झालेला आहे तो पवारांचे वर्चस्व बारामतीमधलं नष्ट करण्याच्या दिशेने पहिलं पाऊल आणि त्या अर्थाने राजकारण पुढे सरकत आहे आणि हे अर्थातच सुप्रियाताईंना समजतंय, कळतंय आणि म्हणूनच त्यांनी तो निर्णय घेतलाय की पुढचे 10 महिने आपण बारामती मतदारसंघामध्ये तळ टोकून राहायचं, आपले सगळे दौरे रद्द करायचे आणि बारामतीमध्येच थांबायचं. हे इतकं गंभीर आहे मित्रांनो, त्यांनी तर थेट आपल्या कुटुंबियांनाच सांगून टाकलं की जर तुम्हाला तुमच्या आईला, पत्नीला भेटायचं असेल तर मी मुंबईत येणार नाही, तुम्ही बारामतीत या, म्हणजे कोणत्याही प्रकारे बारामतीमधून हलायचं नाही, हे आता सुप्रिया सुळे यांनी निश्चित केले. ही परिस्थिती का आली? तर निश्चितच एका बाजूला भाजपचे आव्हान आणि दुसऱ्या बाजूला अजितदादांचा टोला, हे सगळं त्याच्या मागे आहे आणि तो धसका मित्रांनो सुप्रिया सुळे यांनी घेतलेला आहे. घोडं मैदान लांब नाही, अजून 6 महिन्यात, 6-7 महिन्यात निवडणुका लागतील आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे बारामतीत काय होणार याचा निकालही आपल्याला कळेल. मंडळी, तुर्तास थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.